मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार ही असल अधिकार है अपना. अपनों के खातिर कर देना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकर या धूल नहीं, तू समय बदल रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. खरं तर मित्रांनो, आपण ICC चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आणि ही ICC चॅम्पियन ट्रॉफी फक्त काही खेळाडूंनी जिंकली नाही, तर ती संपूर्ण भारताने जिंकली. त्या भारतातील प्रत्येक नागरिकाने जिंकली, त्या भारतातील प्रत्येक व्यक्तीने जिंकली. ज्यांना आशा होती की आपण कुठेतरी जिंकू शकतो, ज्यांना आशा होती की आपण पॉझिटिव्ह राहिलो तर आपण आपल्या कार्यामध्ये यशस्वी होऊ शकतो, आणि हे सिद्ध करून दाखवलं रोहित शर्मा, विराट कोहली आणि सर्व त्यांच्या टीमने. त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळते की जीवनामध्ये तुम्ही जर कुठं अयशस्वी होत राहताल तर तुम्ही यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत राहा आणि एक दिवस तुमचा विजय हा नक्कीच होतो. ते आपण त्यामधून शिकू शकतो, त्यांच्याकडून घेऊ शकतो. 2024ला मागे झालेला T20 world cup देखील रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली जिंकलेला आहे. खरं तर ही चॅम्पियन ट्रॉफी हा क्रिकेटचा मॅच मग खरंच इतका महत्त्वाचा आहे का? आणि तो नाही जिंकला तर आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही का? तर तसं नाही आहे, आपण होऊ शकतो, पण ती जी काही प्रेरणा मिळते त्याच्यापासून आपल्याला जे काही शिकायला मिळतं, हे शिकण्याची भावना आपल्याला त्या माध्यमातून एक जिवंत ठेवता येऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला खरं तर क्रिकेटचा इतिहास थोडाफार माहीत असणं गरजेचं आहे. तर चला पाहूया की क्रिकेटचा नेमका इतिहास काय आहे, कारण की कोणत्याही गोष्टीचा इतिहास असतो आणि हा इतिहास आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. कारण की असं म्हटलं जातं, जी माणसं इतिहास विसरतात ती माणसं इतिहास निर्माण करू शकत नाहीत. त्यासाठी इतिहास हा जगावा लागतो, समजून घ्यावा लागतो आणि त्याचा अभ्यास देखील थोडाफार करावा लागतो. असं म्हटलं जातं की क्रिकेट हा इंग्रजांनी आणलेला खेळ आहे. ज्यावेळेस भारत इंग्रजांच्या ताब्यामध्ये होता, इंग्रजांचं राज्य भारतामध्ये होतं, त्यावेळेस इंग्रजांनी हा खेळ इथे रुजू केला. परंतु त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस श्रीकृष्ण वृंदावनामध्ये त्यांच्या सवंगड्यासोबत खेळ करत होते, त्याच्यामधला एक खेळ हा चेंडू फळीचा होता. आताच्या काळामध्ये त्याला क्रिकेट म्हटलं जातं. ज्यावेळेस कृष्ण वृंदावनामध्ये गाय चारण्यासाठी जात होते आणि त्यांच्यासोबत पेंद्या, सुदाम्या, बोबड्या, वेड्या, वाकड्या असे सवंगडी होते. अशी त्यांचे मित्रमंडळी ज्यावेळेस तिथं खेळत होते मग त्याच खेळामधील एक खेळ म्हणजे हा क्रिकेट. त्यावेळेस त्याला चेंडू फळीचा खेळ म्हटला जात होता आणि हा चेंडू फळीचा खेळ खेळत असताना कृष्णाने चेंडू मारला आणि तो यमुनेच्या डोहामध्ये गेला. तिथे कालिया नाग राहत होता आणि त्या कालिया नागाला मुक्त करण्यासाठी कृष्णाने त्या डोहामध्ये उडी मारली आणि त्या कालिया नागाला बाहेर काढला. अशी कहाणी आहे, आपण ती ऐकतो, आपल्याला ती माहिती आहे. मग आता विचार करा की क्रिकेट हा खेळ किंवा चेंडू फळीचा खेळ खरंच इंग्रजांचा आहे का? इंग्रजांनी त्याला पेटंट स्वतःचा दिला, कारण इंग्रजाची तीच रणनीती होती. भारतामध्ये आले, भारतातील जे काही ज्ञान असेल त्याचा अभ्यास केला, रामायण, महाभारत, गीता, ज्ञानेश्वर याचा अभ्यास केला आणि त्याच्यातील जे काही शोध असतील ते स्वतःच्या नावाने करून घेतले. त्यातील एक खेळ असं मला वाटतं की तो क्रिकेट देखील असावा आणि हा क्रिकेट त्यांनी स्वतःच्या नावावर केला आणि संपूर्ण जगामध्ये त्याचा विस्तार केला की हा खेळ आम्ही निर्माण केलेला आहे, आमचा त्यांचा पेटंट्स आहे. आणि अशी गोष्ट घडलेली की त्याच इंग्रजांना बाकीच्या सर्व देशांनी हरवलेलं देखील आहे. तसं पाहिलं तर क्रिकेटमध्ये ही ऑस्ट्रेलिया नंबर 1ला आहे, कारण की त्यांच्याकडे सर्वात जास्त ICCचे कप ट्रॉफी आहेत आणि भारत 2 नंबरला सध्या आहे. तर चला पाहूया हा क्रिकेटचा नेमका इतिहास कसा होता. ज्यावेळेस इंग्रज भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्यानंतर ते राज्य करत होते, त्यावेळेस त्यांनी हा खेळ इथे चालू केला आणि इथल्या लोकांना एक उत्सुकता लागली की इकडे हा क्रिकेट कसा असतो, आपण देखील खेळला पाहिजे. मग आपण एक मूवी पाहिलेला आहे की लगान. त्या लगानमध्ये देखील ज्यावेळेस भारत पारतंत्र्यामध्ये होता त्यावेळेस इंग्रजांनी अशी आट घातली होती, जर तुम्ही आमच्यासोबत खेळलात आणि जिंकलात तर तुम्हाला लगान माफ. मग ते आमिर खानचे आपण मूवी पाहतो, त्याच्यामध्ये आमिर खान आणि त्याचे जे काही सवंगडी असतील, खेळाडू असतील, असे खेळाडू निर्माण केले जातात, त्यांची एक टीम तयार केली जाते आणि असे ज्यांना काही कधीच क्रिकेट खेळलेले नाहीत असे लोक एकत्र येतात आणि एक सांघिक काम करून त्या इंग्लंडला देखील पराभूत करतात. हा देखील इतिहास आपण त्या लगान मूवीतून पाहतो आणि तिथपासून मग क्रिकेटला सुरुवात होते. 1975ला ICC ट्रॉफीला सुरुवात होते. त्यावेळेस ODI world cup 60 ओव्हरचा होता आणि या 60 ओव्हरमध्ये पहिली टीम खेळते आणि दुसरी टीम ज्यावेळेस त्याला चेस करते त्यावेळेस दोन टीमामध्ये कोण जिंकतं त्यावेळेस विजय त्याचा अवलंबून होता. 1975ला ज्यावेळेस हा वर्ल्ड कप चालू झाला त्यामध्ये 1975ला सुरुवातीला वेस्ट इंडिजनं हा कप जिंकलेला आहे. वर्ल्ड कपची मॅच पहिल्यांदा वेस्ट इंडिजने जिंकली. ठीक आहे. आणि त्यानंतर 1983ला, 1975ला आणि 1979ला लगातार 2 वर्षे वेस्ट इंडिजने ODI world cup जिंकला. मग त्यावेळेस वेस्ट इंडिज टीम ही नंबर 1ला होती आणि त्या नंबर 1च्या टीमला ज्यावेळेस भारताने 1983ला कपिल देवच्या नेतृत्वामध्ये वेस्ट इंडिजला हरवून आपण पहिल्यांदा विश्वविजेते झालो. त्यावेळेस 60 ओव्हरचा हा खेळ खेळला जात होता. कपिल देवचं नेतृत्व संपल्यानंतर आपली गाडी काही पुढं जात नव्हती, सारखे पराभवाचे धक्के लागत होते. त्यानंतर आले सौरव गांगुली. सौरव गांगुली चांगले कॅप्टन होते. त्यांनी 2002मध्ये ICC trophy पहिल्यांदा जिंकून दिली, परंतु ती संयुक्त, स्वातंत्र्य नाही. श्रीलंके सोबत आपण ती ट्रॉफी संयुक्त जिंकलो होतो. त्यानंतर 2007पर्यंत आपण कोणतीच ट्रॉफी जिंकू शकलो नाही. फायनलला जायची, सेमीफायनलला जायची आणि टीमला अपयश यायचं. त्यानंतर भारतामध्ये महेंद्रसिंग धोनी आला आणि धोनीने एक विजयाची सुरुवात केली. 2007ला T20 world cup पाकिस्तानसोबत जिंकलो, 2011ला ODI world cup श्रीलंकेसोबत जिंकलो आणि 2013ला चॅम्पियन ट्रॉफी आपण इंग्लंडला हरवून जिंकलो. अशा प्रकारे या 3 ट्रॉफ्या आपण धोनीच्या नेतृत्वामध्ये पाहिलेल्या आहेत. धोनीने 4 वेळेस फायनलला टीम नेली आणि 4पैकी 3 वेळेस जिंकून देखील दिलेले आहे. म्हणून महेंद्रसिंग धोनीला आतापर्यंत सर्वात यशस्वी कॅप्टन म्हटलं जातं. त्यानंतर परत 2013च्या नंतर अपयशाचा पाडा चालू झाला, कारण 2014ला T20 world कपमध्ये अपयश, 2015ला ODI world कपमध्ये अपयश, त्यावेळेस देखील ऑस्ट्रेलियाने आपल्याला सेमीफायनलमध्ये बाहेर काढलं. त्यानंतर 2016ला ग्रुप स्टेजमध्ये आपण बाहेर पडलो. 2017ला हीच चॅम्पियन ट्रॉफी भारतामध्ये होती आणि पाकिस्तानने आपल्याला खूप मोठ्या फरकाने हरवलं होतं. भारतामध्ये येऊन पाकिस्तानने आपल्याला हरवलं आणि त्याचाच बदला आपण कालची चॅम्पियन ट्रॉफी जिंकून घेतलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 2019ला आपण ODI world cup जो खेळला त्याच्यामध्ये देखील न्यूझीलंडने आपल्याला सेमीफायनलला बाहेर काढलं होतं. त्यानंतर 2021च्या T20 world cup group स्टेजमध्येच बाहेर पडलो. 2021चा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलला गेलो, परंतु विराट कोहलीच्या नेतृत्वामध्ये तिथे देखील आपण बाहेर पडलो. म्हणजे 2017 ते 2021पर्यंत विराट कोहलीने टीम इंडियाचे नेतृत्व केले, परंतु त्या सर्वांमध्ये देखील टीम इंडिया यशस्वी होत नव्हती. आपल्याला एक यशाचा पल्ला गाठता येत नव्हता. मग असं लक्षात आलं की विराट कोहली खरंच टीमला एक अपशकुन आहे का, किंवा त्याच्यामुळं टीम जिंकत नाही.
परंतु ती गोष्ट नसते, कारण 2011च्या टीममध्ये देखील विराट कोहली होता आणि आता रोहित शर्माच्या नेतृत्वामध्ये देखील विराट कोहली नव्हता. कोणता एखादा प्लेअर अपयशी नसतो, कारण त्याची मेहनत जर पाहिली, त्याचे कष्ट पाहिले तर ते जिंकूनच देऊ शकतात. हे विराट कोहलीने आता सिद्ध करून दाखवलं. कारण T20 world कपमध्ये तो फायनलला चालला आणि आताच्या मॅचला देखील सेमीफायनलला मॅच जिंकून दिली. कारण हे सांघिक काम असतं, या सांघिक कामामध्ये सर्व टीमचं योगदान तितकंच महत्त्वाचं असतं. कोणता एक खेळाडू जिंकू शकत नाही किंवा सर्व टीमला त्या ठिकाणी आपले एफर्ट्स देऊन जिंकावं लागतं, ही देखील तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. मग टीम इंडियाच्या मॅनेजमेंटच्या असं लक्षात आलं की आपण आता कॅप्टन जर चेंज केला तर कदाचित जिंकू शकतो का, परंतु कॅप्टन चेंज केला. 2022ला रोहित शर्माकडे कॅप्टन्सीचा धुरा आला, परंतु 2022मध्ये देखील T20 world cup होता, त्या वर्ल्ड कपमध्ये देखील आपल्याला इंग्लंडने सेमीफायनलला बाहेर काढलं. त्यानंतर 2023मध्ये दुसरी टेस्ट चॅम्पियनशिप आपण ऑस्ट्रेलियासोबत खेळलो आणि तिथे देखील ऑस्ट्रेलियाने आपल्याला सेमीफायनलला बाहेर काढलं. म्हणजे आता देखील आपला यश हे आपल्याजवळ येतच नव्हतं, कारण की प्रत्येक वेळेस यशाने झुकली दिली. परंतु आता सर्वात मोठं अपयश म्हणजे 2023चा ODI world cup, तो फायनलला गेलो आणि सर्वांना आशा होती की बस झाली, आता अपयशाची पायरी संपत आली आपली, आता आपण यशस्वी होणार. परंतु ती शेवटची पायरीच खूप मोठी होती, कारण त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियाने आपल्याला भारतामध्ये येऊन नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद गुजरातमधील त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियाने आपल्याला चांगल्या फरकाने हरवलं आणि एकतर्फी विजय साकार करून ऑस्ट्रेलिया आपल्या भारतातून कप ODI world कपचा सर्वात मोठा कप घेऊन गेली. आणि हा पराभव सगळ्याच्या मनामध्ये लागला आणि मग तिथून विजयाला सुरुवात झाली, ती म्हणजे 2024च्या वर्ल्ड कपपासून. कारण की असं म्हटलं जातं, पराभव हा पहिल्यांदा मनात होत असतो, पराभव हा पहिल्यांदा रणात होत नाही. जी लोक मनात पराभूत झालेली असतात ती लोक रणात जिंकू शकत नाहीत आणि जी लोक मनात जिंकलेली असतात ती लोक रणात पराभूत होऊ शकत नाहीत. ही गोष्ट आपल्याला विसरता कामा नाही. ती गोष्ट साध्य करून दाखवली 2024च्या T20 world कपपासून. कारण की 2023ला आपण मनामध्ये पराभूत झालो होतो की ऑस्ट्रेलियासोबत आपण जिंकू शकत नाही, ऑस्ट्रेलिया ही तगडी टीम आहे, मोठी टीम आहे, तिला आपण हरू शकत नाही.
परंतु 2024च्या वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया साखळी फेरीतून बाहेर पडली, अफगाणिस्तानने त्यांना बाहेर काढलं आणि आपण साऊथ आफ्रिकेसोबत T20 world cup Rohit शर्माच्या नेतृत्वामध्ये जिंकलो. परंतु आपली कहाणी तिथंच संपली नाही, कारण की आपला जो मेन पर्पज होता तो म्हणजे न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान या तीन टीमला आपल्याला त्यांच्यासोबत बदला घ्यायचा होता, कारण की आपल्याला सर्वात जास्त ऑस्ट्रेलियाने हरवलेलं आहे. न्यूझीलंडनं देखील आपल्याला 2000मध्ये आणि 2019मध्ये ODIच्या वर्ल्ड कपमधून बाहेर काढलेला आहे, तो बदला. आणि पाकिस्तानने आपल्याला भारतामध्ये येऊन 2017च्या चॅम्पियन ट्रॉफीतून फायनलला हरवलेला आहे. म्हणजे या तिन्हीचा बदला जर आपल्याला घ्यायचा झाला तर आपल्याला 2025ची चॅम्पियन ट्रॉफी जिंकायची होती, कारण ती चॅम्पियन ट्रॉफी होते पाकिस्तानमध्ये. परंतु पाकिस्तानमध्ये आपण जायला नाकार देतो, कारण पाकिस्तान देश कसा आहे हे सर्व जगांना माहिती आहे. कारण तिथे गेला तर आपण सुरक्षित नाहीत हे देखील सगळ्यांना माहिती आहे. म्हणून BCCI नाकार देते आणि ICCI याला एक तोडगा काढून तुमचे मॅच सर्व दुबईमध्ये होतील असे जाहीर करतात आणि मग सर्व भारताच्या मॅच या दुबईला शिफ्ट केल्या जातात, तिथे घेतल्या जातात. मग पहिल्यांदा पाकिस्तान हा चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमधून बाहेर होतो आणि त्याच्यानंतर चॅम्पियन ट्रॉफी देखील पाकिस्तानातून बाहेर होते, म्हणजे दुबईला होते. आणि दुबईला पहिल्यांदा आपण ऑस्ट्रेलियाला हरवून ऑस्ट्रेलियाचा बदला पूर्ण करतो सेमीफायनलमध्ये आणि त्याच्यानंतर फायनलला येते न्यूझीलंड. न्यूझीलंडला देखील आपण हरून न्यूझीलंडचा देखील बदला पूर्ण करतो आणि त्याच बदलेबरोबर आपल्याला पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानची जी काही चॅम्पियन ट्रॉफी या वर्षीची होती ते आपण जिंकून घेतो आणि सर्वांचा बदला पूर्ण झाल्यानंतर मग सर्व भारतामध्ये एक जल्लोष साजरा होतो. पण आता हा जल्लोष कशासाठी, मग त्याच्यामधून आपण शिकतो काय, ही देखील गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. पहा, कोणतीही टीम जिंकली आणि कोणतीही टीम हरली तरी त्याच्या दोन बाजू असतात, कारण की तुम्ही जिंकण्यासाठी खेळा आणि एक दिवस तुमचा विजय नक्कीच होईल ही एक आशा आपल्याला जिवंत ठेवणारी असते. कारण भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचनम, कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचनम मा कर्म फल हेतुर्भुर्मा ते संगम त्यक्त्वा कर्माणि. म्हणजे तुम्ही कर्म करत राहा, यश येईल किंवा अपयश येईल ते आपल्या हातामध्ये नसतं, ते एक प्रारब्धाचं काम असू शकतं किंवा तुमच्या प्रयत्न देखील त्या ठिकाणी किती झाले त्याला देखील तितकं महत्त्वाचं असतं.
म्हणून जय असो पराजय असो त्याच्यामध्ये आपण त्याचा विचार तितका न करता फक्त कर्म करत राहा, हे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे. दुसरा असा श्लोक आहे की सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभे जय जयो तर तो युजाय सुजिस्वा नैनम पाप वापसी. म्हणजे तुम्ही सुख आणि दुःखामध्ये, जय आणि पराजयामध्ये समतोल तुम्हाला राखता आला पाहिजे. ही देखील आपण या क्रिकेटच्या मॅचमधून शिकू शकतो. कारण कसं असतं, काही लोक असे असतात की जिंकले की खूपच हुर्रेव करतात, खूप आनंद उत्सव साजरे करतात आणि अपयश आलं की मग नाराज होतात, TV फोड, मोबाईल फोड, जसं की पाकिस्तानचे लोक करतात, रडत बस, प्लेयरला शिव्या द्या, देशांना शिव्या द्या, अशा प्रकारचे कृत्य करतात. परंतु ते चुकीचं आहे. कारण की आपण जर क्रिकेट पाहिलं तर असं लक्षात येतं की त्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह लोक असतात, काही निगेटिव्ह लोक असतात आणि हे सर्व ठिकाणी असतात. फक्त क्रिकेटच्या स्टेडियममध्ये किंवा क्रिकेटच्या फॅन्स लोकांसाठी नाही आहे. जगामध्ये असे लोक असतात काही पॉझिटिव्ह वेने बघतात की टीम जिंकली ठीक आहे, इकडे जिंकलो, आपणही जिंकू शकतो, हा पॉझिटिव्हनेस आपल्यामध्ये ठेवू शकतो, पॉझिटिव्हनेस असल्यास आपण जिंकू शकतो. ठीक आहे, हारली तर ठीक आहे, ते हार आणि जीत एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. टॉस फडकला तो तर आपण एक हारणार आहोत किंवा जिंकणार आहोत. तसा खेळ आपण खेळला, एक तर जिंकणार आहोत किंवा हारणार आहोत, अशा दोन बाजू खेळाच्या असतात. त्याच्यामुळे ते पॉझिटिव्ह जे लोक असतात. दुसरे असतात निगेटिव्ह लोक, प्रत्येक वेळेस काहीतरी निगेटिव्ह बोलणार, आपण जिंकू शकत नाहीत, मॅच हारणार, ठीक आहे, अशा प्रकारे बोलतात. जसं की IITवाले बाबा बोलले की पाकिस्तानसोबत मॅच हारणार, काही लोक बोलतात आपण फायनल हारणार, न्यूझीलंडसोबत हारणार, ऑस्ट्रेलियासोबत हारणार, आपण ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडसोबत जिंकू शकत नाहीत, असे निगेटिव्ह बोलणारे लोक असतात. परंतु त्यांना एक सांगणं आहे की निगेटिव्ह बोलत जाऊ नये माणसांनी, कारण की प्रत्येक कामामध्ये आपण पॉझिटिव्ह जर असलात तर आपला जो काही यश असतं, आपलं एफर्ट्स असतं, ते आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह राहा.